मंडळी, जर पृथ्वीवर अन्याय, अंधकार पसरलेला असेल तर तो अंधकार दूर करण्यासाठी कोण प्रकट होईल? उत्तर आहे दुर्गा. आज नवरात्राच्या पहिल्या दिवशी आपण जाणून घेऊया देवी दुर्गेच्या सामर्थ्याची सुरुवात. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. नवरात्राच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. हिच्या उपासनेने स्थिरता, संयम आणि दृढ उपासनेची शक्ती मिळते. आणि या शुभ दिवशी आपण सुरू करणार आहोत दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय. प्राचीन काळी दैत्यांचा अत्याचार वाढला होता. प्रजा भयभीत होती. साधू संत अस्वस्थ होते. सर्वजण त्राहिमाम त्राहिमाम करत देवांकडे धावले. सर्व देवतांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धाव घेतली. त्यांना प्रार्थना केली. या तिघांनी मिळून आपल्या तेजातून एक अद्भुत शक्ती निर्माण केली. त्यांच्या या तेजातून प्रकट झाली एक अद्भुत दिव्य शक्ती, महाशक्ती, दुर्गादेवी. तिच्या डोळ्यातून सूर्यचंद्रासारखा प्रकाश, हातांमध्ये आयुधे, शस्त्र आणि रूप अतुलनीय. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडून तिला विविध शक्ती प्राप्त झाल्या. दुर्गादेवी प्रकट होताच दैत्यजग हादरले. आता आपला अंत जवळ आला आहे हे जाणून ते घाबरले. देवी म्हणाली, भक्तांनो, भयभीत होऊ नका. मी तुमचे रक्षण करेन. माझ्यावर विश्वास ठेवा. या शब्दांनी भक्तांना नवी दिशा, नवा विश्वास आणि आशा मिळाली. पहिला अध्याय आपल्याला सांगतो की संकट कितीही मोठं असलं, अन्याय कितीही वाढलेला असला तरी श्रद्धा आणि देवीची कृपा असेल तर अंधार कायम टिकू शकत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? पुढच्या कथेत सर्वात रोमांचक प्रसंग कोणता असेल? चंडमुंड की महिषासुराचं शौर्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण पाहिला दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय आणि शैलपुत्री देवीची कथा. उद्या आपण जाणून घेऊ दुसरा आणि तिसरा अध्याय, जिथे देवीचा सामना होणार आहे चंडमुंड आणि महिषासुराशी. तर तयार राहा, कारण कथा अजून रोमांचक होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.